1:30 वाजलेला आहे आणि आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे आणि आम्ही मस्त आज फलाहार करायला बसलो. वेफर्स पण आहेत आणि फलाहार पण आहे. तर बोलता बोलता दुसरा गुरुवार पण आला बघा ना. उपवासाला, दर उपवासाला संकष्टीला आमच्या मॅमची साडी असते स्पेशल, मस्त छान छान साडी घालून येतात. तर आज फराळ करायला
खायला या.
आमच्या मॅम बोलवत आहेत.
खातो, दुसरं काय साबुदाणा खिचडी वगैरे खात नाही आम्ही.
तर या सगळ्यांनी फराळ करायला. इथे हा पसारा बघू शकताय किती आहे आणि कधीच माझ्या ओट्यावर असा पसारा नसतो. काय झालं की इथे माझं टॉल युनिट होतं, तर ते काढलेलं आहे, कारण की हा जो आमचा फ्रीज आहे तो जुना झाला होता आणि आम्ही नवीन फ्रीज घेतला. पण ह्या टॉल युनिटमुळे ह्या जागेमधून फ्रीज बाहेर निघत नव्हता आणि नवीन फ्रीज आत येत नव्हता. सो हे टॉल युनिट काढावं लागलं. त्याच्या आतमधली सगळी भांडी सामान जे काय होतं ते अर्धं इथं ठेवलं, अर्धं ह्या ड्रॉवरमध्ये ठेवलं, असं करून सगळं ठेवलेलं आहे. <laughs> बेडरूममध्ये फ्रीज, जुन्या फ्रीजमधलं जे सामान होतं ते रिकामं करून ठेवलं आणि त्याच गडबडीत जेवणाची पण तयारी करायची होती. आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार होता. आल्यावर पटापट कोथिंबिरीची वडी केली, सांबार केलं, शिमला बटाट भाजी केली, कोशिंबीर, भात, चपाती. आणि आज खरंच वेळ नव्हता, त्याच्यामुळे मग बाहेरूनच श्रीखंड आणलं होतं. नैवेद्याचं छान असं ताट तयार केलं आणि मग देवीला नैवेद्य दाखवून आधी पोथी वाचली. किचनमधलं हे टॉल युनिट बाहेर आणून ठेवलं होतं हॉलमध्ये आणि त्यामुळे खरंच खूप अडचण झाली होती. हा आमचा नवीन फ्रीज अजून अनबॉक्सिंग करायचा होता, त्याच्यामुळे देवाचं पोथी वगैरे देवीची वाचून झाल्यानंतर पुन्हा एकदा नवीन फ्रीज आतमध्ये घेण्याचा कार्यक्रम करणं अजून बाकी होतं, त्याच्यामुळे पटकन जेवून घेतलं. जेवण उरकून आम्ही नवीन फ्रीज किचनमध्ये घेण्याचं काम चालू केलं. फायनली नवीन फ्रीज किचनमध्ये आलेला आहे, पण या नवीन फ्रीजसाठी खरंच खूपच खटाटोप करावा लागला. तुम्हाला माझं हे टॉल युनिट वगैरे त्यासाठी काढावं लागलं. पण आज छान वाटत होतं की आज गुरुवारच्या दिवशी मस्त नवीन फ्रीज घरी आला होता.
आणि असं काहीसं आतलं आहे. फ्रीझर आहे, हा चिल ट्रे आहे. आणि दुसऱ्या इतर माझ्या फ्रीजपेक्षा ह्याला जास्त खणं होती आणि सिंगल डोअरचाच फ्रीज आहे, कारण डबल डोअरचा फ्रीज मलाच जास्त म्हणजे नाही आवडत. तो सिम्पलच हा सिंगल डोअरचा फ्रीज आम्ही घेतला. शतावीची सगळी पाहणी चालू होती, काय काय आहे, कसं आहे ते.